तर हाय, काय चाललंय सगळ्यांचं? बरं का सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. ए, काय करते तू?
मला जोक खेळायचंय.
तर मी बसले ब्लॉग बनवायला, कारण की अजून स्वयंपाक झाला नाही माझा, करायचा स्वयंपाक. आज करणार आहे मी शाबूस तांदळाची खिचडी आणि शेंगदाणे भाजायला ठेवलेत तव्यात. आपले शेंगदाणे भाजतात तव्यात बघा, बारीक गॅसवर ठेवलेत, कारण की बारीक गॅसवर शेंगदाणे भाजले तरच कडक होतात आणि शेंगदाणे कडक झाले तरच खिचडीला मस्तपैकी अशी चव लागते. कारण की आपण भाजले शेंगदाणे आणि लगेच गरम गरमच वाटण केलं ना शेंगदाण्याचं तर खिचडी अशी चवदार लागत नाही आणि असे कच्चे शेंगदाणे लागतात ना तशी खिचडी लागते, कारण की आतनं कच्चेच राहिलेले असतात आणि आपण लगेच गरम गरम वाटण करतो शेंगदाण्याचं, त्यामुळं कच्चे शेंगदाणे लागतात आतनं. वरनं असे भाजलेले असतात पण कच्चेच आतनं असतात, त्यामुळं चांगले लागत नाहीत. श्राव इकडे बा, तिथं काय नको करू. तर श्राव आज सकाळ सकाळ झोक्याच्या नादी लागली, तर दिसत असून मी तिला झोका काढू दिला नाही म्हणून ती खुर्चीवर चढून झोका वडायला लागली आणि जय माता की म्हणती म्हणती जय माता की, कारण की झोका वडायला ताकद यावी म्हणून. तर मी बटाटा कापायला घेतलाय आपल्या खिचडीसाठी. तर आज मी कशी खिचडी करते तर माझ्या पद्धतीने मी खिचडी कशी करते मी तुम्हाला आज दाखवणार, कारण की मी इथं घेतलाय बटाटा कापायला आणि आपले शेंगदाणे इथं भाजतात बारीक गॅसवर. म्हणलं ब शेंगदाणे भाजूस तर बटाटा कापून घ्यावं, कारण की बटाटा कापण्याची बी कोण शिजवून बटाटा टाकतं, कोण असं कापून बटाटा टाकतं, तर आणि कोण कोण खिसून पण बटाटा टाकतात. मी कापून बटाटा टाकते, पण बटाटा कापताना मी एकदम पातळ बटाटा कापते, दिसत असेल तुम्हाला, कारण की ज्या टायमिंगला आपण बटाटा शिजवतो त्या टायमिंगला काय काय बटाटा कच्चा राहतो, काय काय शिजतो, त्यामुळं एक लेवलचे सगळे कापून घ्या पातळ, कारण की असे लय जाड पाहिजे नाहीत, शिजत नाहीत लवकर, कारण की आपण तेलात शिजत असतो, असे पाणी पिणी टाकून शिजवत नाही. तर इकडं <laughs> काय आणले हो?
उपासाला केळी आणि दूध पिशवी आणलेली आहे चहा बनवायला,
तर मला दुधाचा चहा लय आवडतो, ह्यांना माहिती आहे, त्यामुळे हे दूध घेऊन आले चहाला.
आणि केळी पण आणली. काय श्राव?
आणा इकडं, बघितले का? तर आज उपासाचं आम्हाला सगळं पेशल पेशलच घेऊन आलेत हे.
हम्म, हे बघू शकता तुम्ही.
<laughs>
तर हिला आवडतं ना, म्हणजे दुधाचा चहा लय आवडतो हिला, म्हणून मग आता दुधाचे म्हणजे विकायला कोण दूध आलं नाही म्हणून आपलं स्टेशनवरून दुधाचं पॅकेट आणलं.
हम्म
आणि केळी पण आवडतात सगळ्यांना, स्वामीला पण आवडते आणि श्राव्याला पण आवडतात केळी.
ह्यांनी आज सकाळ सकाळ दही घेतलं, कारण की मला दहीची आमटी पण आवडते, आमटी करत असते मी खिचडी सोबत.
हां आणि हम्म.
तर आज माझ्या पद्धतीने मी खिचडी कशी बनवते आणि शेंगदाण्याची आमटी कशी बनवते, म्हणजे शेंगदाण्याची आमटी, दही, हिरव्या मिरच्या, शेंगदाण्याचं कूट असतं त्यात, ती कशी मी बनवते मी तुम्हाला आज दाखवते. तर आपले शेंगदाणे पण भाजून झालेत, भाजतेत हाताला. तर मी गॅस बंद केला आता. आणि ज्या टायमाला आपण शेंगदाणे गॅसवर भाजन तव्यात, त्या टायमाला शेंगदाणे कडक भाजायचे नाही, कधी कडक होत नाहीत लवकर, तव्यातच भाजायचे. आणि तव्यात शेंगदाणे भाजल्यानंतर गॅस बंद करून किमान दहा पंधरा मिनिटं तर त्याच्यावर ठेवायचे. शेंगदाणे तव्यातच गार होऊ द्यायचे, असे साईडला काढायचे नाही, प्लेटीत काढून ठेवायचे नाही, तव्यावरच गार शेंगदाणे होऊ द्यायचे, जेणेकरून शेंगदाणे कडक होतात. तर इथं मी कढई ठेवली तेल गरम करायला आणि ह्या साईडला पातेलं ठेवलंय आमटी करायला, म्हणजे दही आणि शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरचीची आमटी करणार आहे. त्यासाठी मी इथं पातेलं ठेवलंय, त्यात तेल पण ओतून ठेवलंय, पण गरम करायला अजून ठेवलं नाही, गारच ते पातेलं. इकडं तेल मी गरम करायला ठेवलंय, कारण की अगोदर हे आपला बटाटा मी धुवून घेतलाय, पातळ कापून धुवून घेतलाय. आता मी तेलात टाकणार आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या मनाने किती बी घ्या, कारण की जास्त झालं तरी काय टेन्शन नाही, आपण त्यातच खिचडी बनवत असतो, त्यामुळं जास्त जरी झालं तर खिचडीच्या खिचडी करायच्या टायमिंगला उपयोगी येतं. आणि कमी टाकलं तर बटाटा आपला करपून जाईल, त्यामुळं तेल जास्त टाकत जावं, कमी पडून देत जाऊ नका तेल, कारण की बटाटा सगळा कढईला चिटकून करपून जातो, शिजत नाही चांगला, त्यामुळं मी तेल जास्त टाकलंय. बघत असेल तेल लय गरम झालंय, तर तर वाजायला लागलं सगळं.
पप्पा बर्फ आहे त्याच्यात.
आता मीठ टाकते. काय म्हणते कसं साऊ, मीठ बी जास्त झालं तरी काय टेन्शन नसतं बरं का, कारण की खिचडीत मीठ असतंच, त्यामुळं बटाटा शिजवताना एवढं काय नाही, फक्त बटाटा चांगला शिजण्यासाठी जास्त तेलाचा उपयोग करायचा, कारण की तेल आणि आपण जे मीठ टाकतो त्याला पाणी सुटतं, त्यामुळे बटाटा चांगला शिजून निघतो. तर बटाटा हलवून झाला आपला, त्याच्यावर ताट झाकून गॅस बारीक करायचा पाच दहा मिनिटं शिजूस तर. तर गॅस मी चालू केलाय आणि पातेल्यातलं तेल गरम करायला ठेवलंय. तुम्ही मध असताना फरायचं करता करता मध्येच काही नाही लावलंय. तर कसं असतं, एका साईडला बटाटा कापायचा, तर शेंगदाणे कडक करायला ठेवायचे, त्यानंतर बटाटा शिजाय घालायचा आणि आपलं हे असं वाटण करून घ्यायचं. यात मी पाणी ओतले, शेंगदाणे तर हिरवी मिरची आणि पाणी, कारण की शेंगदाणे बारीक होत नाहीत हिरवी मिरची टाकल्यामुळं, असे मोठे मोठे राहतात, आमटीला मोठे मोठे नको आहेत आपल्याला, बारीक करायचे, त्यामुळे ह्याच्यात मी पाणी ओतून बारीक केले. आणि हे आपलं दही, आता आपलं तेल गरम झालंय, त्याच्यासाठी मला हे आपण जे वाटण केलंय त्या त्यामध्ये पाणी ओतणार आहे. आणि पाणी ओतून हे आपलं भांडं नुसतं असं हलवायचं, एकदम सोपी पद्धतीने, अवघड नाही. आणि तेल गरम झाल्यामुळं आपलं हे मिश्रण पहिलं त्यात टाकायचं. तर तुम्हाला आता दिसन टाकल्यावर कसा आवाज येतोय.
तर आता आपली शेंगदाण्याची आमटी करण्यासाठी मी पहिलं शेंगदाण्याचं जे मिश्रण बारीक केलं ते मी पातेल्यात टाकून ठेवलंय. आता आपल्या मनाला जसं म्हणजे दही आंबट असतं, ज्याला जसं दही आंबट आवडतं, बरेच जण लोक नुसते शेंगदाण्याची आमटी करतात, पण ज्याला दही आवडतं ते दही पण टाकतात. मला दही आवडते त्यामुळे मी दही टाकायला लागले. तर मी इथं दही एवढं घेतलंय, पण त्यातलं एवढंच टाकणार दही मी, एकच पळी दही मी त्यात टाकायला लागले. आणि एकच पळी दही, दही टाकून त्याला असं हलवून घ्यायचं, कारण की कुणा कुणाला जास्त आंबट आवडत नाही, त्यामुळे कमी दही टाका. ज्याला जास्त आंबट आवडतं त्यांनी दही जास्त टाका. आणि ही दही आणि शेंगदाण्याच्या कुटाची आमटी एकदम मस्त लागते, आमच्या घरात सगळ्यांना आवडते, सगळेच आवडीने खातात. त्याच्यानंतर आपण थोडं अजून ह्यात पाणी ओतणार आहे. जे आपल्या मिक्सरच्या भांड्यात हे मिश्रण होते ना, त्यात अजून पाणी ओतले मी, आणि ते भांडं असं हलवून परत ह्याच्यात ओतणार आहे. तर तुम्ही बघता ना आता थोडीच आमटी ह्याच्यात, आता हे मी पाणी ओतणार आहे ह्याच्यात. ज्याला पातळ आवडते त्यांनी पातळ आमटी करायची, ज्याला घट्ट आवडते त्यांनी घट्ट करायची. मला मिडियमच लागती आमटी, कारण की जे लय पातळ पण नको आपल्याला आणि लय घट्ट पण नको. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्या. घट्ट जरा वाटते, थोडंसं मी अजून पाणी ओतते, कारण की मला अजून लय असं घट्ट आमटी आवडतच नाही. तर मी ह्याच्यात पाणी ओतले. आता ह्याच्यात मी टाकते मीठ. मीठ थोडं टाका, कारण की आमटीला जास्त मीठ खपत नाही, त्यामुळे मीठ टाकताना थोडं टाका, जेणेकरून जरी मीठ लागलं तरी वरनं अजून टाकून मीठ खाता येते, त्यामुळे मीठ टाकताना कमी टाका. तर ही आपली अशी शेंगदाण्याची आमटी आणि दह्याची शेंगदाण्याची आमटी आपली तयार झाली. एका साईडला आपला इथं बटाटा शिजतोय, तोपर्यंत मी ही आमटी करून घेतली. असं का बरं, तर इकडं आमटी केली ना, इकडं बटाटा शिजतोय, इकडं आपली आमटी होती, ती उकळायला ठेवायची, दहा पंधरा मिनिटं उकळून घ्यायची, बारीक गॅसवर उकळायला ठेवायची, कारण की फास्ट गॅस असला ना तर ही आमटी सुद्धा उतू जाते दुसऱ्या भाज्यांसारखी. मग त्यामुळे ही बारीक गॅसवर शिजू द्यायची चांगली, तोपर्यंत आपण इकडे खिचडी करून घ्यायची. आणि खिचडी केली का मस्त मस्त गरम गरम आमटी आणि खिचडी खायला घ्यायची. त्यामुळे असं मी एका साईडला बटाटा टाकून इकडे आमटी करून घेतली. तर गॅस घेतलाय मी, पेटवलाय गॅस आणि तेलाची केटली घेतली तेल ओतायला. बटाट्याला टाकलेला आपण तेल आहे थोडं त्यात, अजून थोडं टाकते.
ते हिरव्या मिरच्या मी इतक्या कापून घेतल्यात, कारण की आम्हाला तिखट लय लागतं, स्वामीच्या पप्पा तर लय जास्त तिखट लागतं आणि त्याच्यातले त्याच्यात आमच्या पोरी पण तिखटच खातात, त्यामुळे आम्हाला तिखट कमी करायचं काही टेन्शन नाही. त्यामुळे मी हिरव्या मिरच्या इतक्या घेतल्यात कापून. आणि तेल गरम झालं ना की हिरव्या मिरच्या त्यात टाकायच्या. तेल गरम झालं आता आपलं, त्यात हिरव्या मिरच्या टाकते मी. लय पण एकदम कडक तेल होऊ द्यायचं नाही, थोडंसं गरम होऊ द्यायचं, कारण की ज्या टाइमला आपण मिरच्या टाकतो त्यातले सगळे बी उडून अंगावर येतात, त्यामुळं कमी प्रमाणात तेल गरम होऊ द्यायचं. आता ह्यात हिरव्या मिरच्या टाकल्यात, इथं आपली आमटी पण झाली, बघू शकता तुम्ही. आता मी गॅस बंद करते आमटीचा आणि इथं हिरव्या मिरच्या बारीक गॅसवर तळून घेते, जेणेकरून हिरव्या मिरच्या कडक होतील आपल्या तेलात. कारण की तेलात मी हिरव्या मिरच्या कडक का करते तर ते खिचडी सोबत खायला बरं वाटतं आणि तिखट लागत नाही. तर इथं आपली शाबूस तांदूळ ठेवलाय, तर हा शाबूस तांदूळ अर्धा किलो घेतलेला आहे मी. आणि ह्याला मी असं हलवून घेते एकदा. आणि शेंगदाण्याचा कूट मी इथं घेतलाय, तर असा मोठा मोठा शेंगदाण्याचा कूट घेतलाय, कारण की बारीक घ्यायचं नाही, बारीक नाही चांगलं लागत, असे गोळे गोळे तयार होतात बारीक शाबूस तांदूळचे ती म्हणजे का शेंगदाण्याच्या कुटामुळं शाबूस तांदूळचे गोळे तयार होतात, म्हणून मोठा मोठा शेंगदाण्याचा कूट घेतलाय, ह्यात टाकलाय. आता हे आपण मिश्रण एक करून घ्यायचं सगळं शेंगदाण्याच्या कुटाचं आणि खिचडीचं. आज माझ्या पद्धतीने खिचडी बनवली मी आणि माझ्या पद्धतीची खिचडी कशी वाटते एकदा करून बघा, करून बघून खाऊन बघा आणि मग मला सांगा की कशी झाली. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या खिचडी करायची पद्धत असते, तर माझी ही पद्धत आहे. मी अगोदर खिचडीला असे शेंगदाण्याचा कूट आपण टाकून घेतला, अशी मोकळी खिचडी होती त्यामुळे मी अगोदर शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला ह्याच्यात. आता आपले मिरच्या पण झाल्यात भाजून, बघू शकते तुम्ही आता इथं आपल्या मिरच्या झाल्यात भाजून. मीठ मीठ पण मिरची मिरचीमध्ये टाकते, जेणेकरून मीठ मिरचीत टाकलं ना आपण खिचडी खाताना जी मिरची आपल्या तोंडात अशी दाताखाली लागते ती चांगली चविष्ट लागते, तिखट लागत नाहीत की, कारण की आपण मीठ टाकलेलं असतं त्यात, म्हणून मीठ टाकून ह्याला चांगलं हलवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मिरच्या सगळ्या भाजलेत. मी आता गॅस मोठा केलाय अजून थोड्या मिरच्या भाजण्यासाठी, कारण की आम्हाला मिरच्या ह्यातल्या खिचडीमधल्या मिरच्या लय आवडतात. स्वामीच्या पप्पाला मला पुरीला मिरच्या का-, काढून खिचडी द्यावी लागते, श्रावूला पण आणि सौम्याला पण. सौम्या काढून खाते पण श्रावूला आपण मिरच्या साईडला काढून खिचडी द्यावी लागते, नाही तर ती लय चिडती. आता झाल्यात आपल्या मिरच्या कडक, बघा सगळ्यात तळून मस्त अशा कडक झाल्यात. आता आपण त्यात खिचडी टाकून घेऊ.
आता ह्याला हलवायचं आणि खिचडी सगळी हलवून झाल्याच्या नंतर आपण बटाटा जो शिजवून घेतलाय तेलात तो टाकायचा. अगोदर टाकायचा नाही, अगोदर खिचडी सगळी हलवून घ्यायची आणि मग टाकायचा. हळूहळू हलवायची, कारण की आमची कढई बारकी पडली आणि खिचडी जास्त आहे. म्हणजे दरवेळेस मी एवढीच खिचडी करते, आम्हाला अर्धा किलो खिचडी लागते, कारण की आमच्या घरात सगळ्यांना खिचडी आवडते. उपास असू नसू आम्ही करताना अर्धा किलो खिचडी करतो, कारण की पुरीला पण आवडते, ह्यांना आवडते, मला पण आवडते. आपण हा शिजवून घेतलेला बटाटा टाकायला लागले मी त्याच्यात. ज्या टाइमला आपण खिचडी सगळी हलवून घेईन त्या टायमिंगला टाकायचं. हे जे तवे असं थाळायला जे लागलेलं असतंय तेल, ते असं खिचडीत टाकून सगळं तेल काढून घ्यायचं त्यातलं. आणि हे बटाटा टाकून एकदा खिचडी चांगली हलवून घ्यायची. गॅस बारीक करा, कारण की खिचडी आपली करपून जाईल, त्यामुळे बारीक ह्याच्यावरच चांगली परतून घेऊस अशी पिवळी जर खिचडी होस तर ना बारीक गॅसवरच करायची खिचडी. आपली खिचडी झाली तयार, बघू शकताय तुम्ही. अशी पांढरी खिचडी दिसली का कच्ची असते ना, अशी पिवळी जर खिचडी दिसली का शिजली असं समजायचं. म्हणून बारीक गॅसवर वाफेवर शिजवायची खिचडी कधी पण. आता मी ताट सजवाय घेते, जेणेकरून माझ्या नवऱ्याला अशी खिचडी बघताच खाऊ वाटन, कारण की मी कधी पण खिचडी केली नंतर पहिले ह्यांना ताट सजवून देत असते, कारण की ह्यांना असं ताट सजवून दिल्यावर ना खिचडी खायला यांना लय आवडते. हे म्हणतात खिचडी खाण्यापेक्षा हे ताट बघूनच माझं पोट भरतं. त्यामुळे कधी पण काही असो आणि मी खिचडी घरात बनवलेली असो, पहिला ह्यांना मी ताट सजवून देत असते. माझं मी प्लेटीत वाटीत नाही तर एखाद्या साध्या ताटात घेऊन खायला चालू करते. पण ह्यांना कधीच असं नाही की मी कधी दिली खिचडी नुसतीच खायला, असं नाही. मी कधी पण ह्यांना ताट सजवून देते. तर मी ताट कसे सजवते तुम्ही बघा. आता माझं ताट सजवून झालंय आणि मी ह्यांना घेऊन चालले. मी तुम्हाला पण तिथंच गेल्या दाखवते, कारण की इथं अंधार आहे जरा, उजेडात गेला ताट सजवलंय कसं ते पण दाखवते. आणि हे बसले तिथं, घेऊन आले मी ह्यांच्यासाठी ताट. ओ धरा,
झालं का?
झालं की.
वा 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 वा, छान. Thank you, धन्यवाद, आभारी आहे.
तर हे ताट कसं सजवलंय बघा तुम्ही एकदा.
काय काय बनवलंय हे तू?
ही शेंगदाण्याची आणि दह्याची आमटी तुमच्या आवडीची, इथं खिचडी आणि इथं आंबा ठेवलाय कापून, इकडे काकडीचे काप.
अरे वा, आंबा तर खूपच ट्रेडिशनल कापलाय तू. मी तर म्हणलं वेगळंच काहीतरी आहे, पण हा आंबा आहे, है ना?
अहो आंबा आहे मस्तपैकी, असं डिझाईन बाज कापलाय हो मी, जेणेकरून तुम्हाला खायला पण बरं वाटेल ना.
है ना? अगं बघूनच तोंडाला पाणी सुटले. आणि ही काकडी आहे ना?
हा
अरे वा वा वा. तर या मित्रांनो आपलं हे फराळ करायला. तर तुम्हाला फराळ कशी आवडली आवडली असली ना तर आता मला काय म्हणजे यूट्यूबमध्ये याच्यामध्ये व्हिडिओमध्ये जास्त बोलता येत नाही, पण माझ्या बायकोसाठी मी व्हिडिओमध्ये आलो आहे, तर घ्या सांभाळून मला. आणि तुम्हाला जर आवडलं असेल हे त्यांनी फराळीचं बनवलं तर ते Chavan Suvarna
official
official हे तिच्या चॅनलचं नाव आहे. तर आवडलं असलं तर तिच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनच का बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण तिने काढलेले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
हा
तर चला,
आणि आज माझ्या पद्धतीची खिचडी बनवून खाऊन बघा आणि मला कमेंट करून छान छान कमेंट करून सांगा खिचडी कशी बनली ती. बाय बाय करा की हो,
हां, बाय बाय.
बाय कर श्राव.
बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
<laughs>